नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. यांत्रिकी विभागातील विद्युत कामाच्या भ्रष्टाचारामुळे म्हैसाळ योजना अडचणीत. मागील तीन महिन्यापासून म्हैसाळ योजनेचे पाणी दुष्काळी जनतेला मिळावे यासाठी विज्ञान माने आंदोलने, उपोषणे करून पाठपुरावा करत आहेत. सांगली जिल्ह्याचे खासदार श्री संजय काका पाटील हे वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन पंप वाढवण्याच्या सूचना देत आहेत. दुष्काळी भागातील आमदार विक्रमदादा सावंत, जयंत पाटील साहेब, श्रीमती सुमनताई पाटील, विश्वजित कदम, अरुणांना लाड, मानसिंग नाईक व सांगोला मंगळवेढ्याचे आमदार हे आक्रमक झालेले आहेत. परंतु यांत्रिकी विभागातील कार्यकारी अभियंता जाधव, सेवानिवृत्त गायकवाड आणि विद्युत विभागाचे उपअभियंता मांगुरे यांनी मागील दोन वर्षापासून ही योजना म्हणजे भ्रष्टाचाराचे चराऊ कुरण केले आहे. मागील दोन वर्षात ह्या योजनेला कधीही मिळाला नव्हता एवढा ऐंशी कोटी रुपये निधी यांत्रिकी विभागाला मिळाला. त्यातल्या मोटार दुरुस्ती, पॅनेल दुरुस्ती, नवीन पॅनेल बसवणे अशा विद्युत कामाला त्यातला पंच्याहत्तर टक्के निधी वापरला गेला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी मिळून सुद्धा एच ओ पी डी पॅनलमुळे टप्पा क्रमांक एकमध्ये चालू पंपाचे शाफ्ट तुटून पंप खराब झालेले आहेत. त्याची दुरुस्तीसाठी पंधरा ते वीस लाख रुपयेपर्यंत खर्च येतो. असे दोन कोटी रुपयांची जादाची दुरुस्ती विभागाला करावी लागणार आहे. दुरुस्त केलेल्या मोटार जळत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी देऊन सुद्धा विद्युत विभागाच्या भ्रष्टाचारामुळे योजना संकटात आली आहे. विद्युत विभागाच्या मांगुरे यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे विज्ञान माने यांच्याकडे आलेले आहेत. मांगुरे याने जाधव, गायकवाड यांना हाताशी धरून फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे. तरी विद्युत विभागाच्या भ्रष्टाचाराची पुढील पंधरा दिवसात चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी. म्हैसाळ योजना सुरू सुरळीत चालू करावी. नेहमीप्रमाणे जीवने यांनी या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची पाठराखण केल्यास जनहित याचिका दाखल करावी लागेल, कारण प्रश्न दुष्काळी जनतेच्या हक्काच्या पाण्याचा आहे, असे विज्ञान माने यांनी सांगितले.